श्रीराम नामे तरियले पाषाण, तूने मुझे बुलाया शेरवालिये.
माध्यमातून आर्य फार्महाऊस एंटरप्राइजेस कर्जत गावंड परिवाराच्या वतीनं आज आपण सातत्याने दरवर्षी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व माझे गावंड परिवार, अर्थातच सहकुटुंब परिवार यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी आलेल्या सर्व गावंड परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. आज गीताचे बोल आहेत श्रीराम या नावानं आज अभंगवाणी आज आमच्या माध्यमातून अर्थातच प्रोपायटर आणि त्यांच्या माध्यमातून होणारा आवाज, खूप प्रसिद्ध आवाज असणारा गावंड परिवाराच्या वतीनं आज जयदास गावंड यांच्या माध्यमातून सुप्रसिद्ध आवाज आमच्या प्रेक्षकांच्या भेटीला आणि त्यांचा कोरस सर्व गावंड परिवार, अविनाश गावंड, अर्थातच महेश गावंड आणि भरत गावंड आणि अमित गावंड यांच्या कोरसच्या माध्यमातून आज गीत होते. त्या गीताचे बोल आहेत श्री रामे या नावानं. आज नक्कीच आपण ज्या उत्सुकतेला पाहत तसाच सादर करण्यासाठी उपस्थित आहे जयदास गावंड.
श्रीराम नामे तरियले पाषाण, श्रीराम नामे तरियले पाषाण, श्रीराम नामे तरियले पाषाण, श्रीराम
श्रीराम नामे
या नामाचा महिमा कोण जाणे, या नामाचा महिमा कोण जाणे, श्रीराम नामे तरियले पाषाण, श्रीराम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले पाषाण.
या नामाचा महिमा, या नामाचा महिमा कोण जाणे, श्री राम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले पाषाण.
राम नामे तारिलवाल्या, राम नामे तारिलवाल्या,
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 वाल्याचा तो वाल्मिक झाला, वाल्याचा तो वाल्मिक झाला,
वाल्याचा तो वाल्मिक झाला, वाल्याचा तो वाल्मिक झाला.
या नामाचा महिमा कोण जाणे, या नामाचा महिमा कोण जाणे, श्री राम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले पाषाण.
नामाचा महिमा, नामाचा महिमा कोण जाणे, श्री राम नामे तारियले पाषाण, श्री राम नामे तारियले.
तूने मुझे बुलाया शेरवालिए, मैं आया मैं आया शेरवालिए, ओ तूने मुझे बुलाया शेरवालिए, मैं आया मैं आया शेरवाली, शेरवाली मेरा वाली जोता वाली, तूने मुझे बुलाया शेरवाली, मैं आया मैं आया शेरवाली. सारा जग है एक बंजारा, सारा जग है एक बंजारा, सबकी मंजिल तेरा द्वारा, ऊंचे पर्वत लंबा रास्ता, ऊंचे पर्वत लंबा रास्ता, पर मैं रह ना पाया तेरा वाली, मैं आया मैं आया तेरा वाली, ओ तूने मुझे बुलाया तेरा वाली, मैं आया मैं आया तेरा वाली. कौन है राजा कौन भिखारी, कौन है राजा कौन भिखारी, एक बराबर तेरे सारे पुजारी, तूने सबको दर्शन देके, तूने सबको दर्शन देके अपने गले लगाया शेरवाली, मैं आया मैं आया शेरवाली, हो तूने मुझे बुलाया शेरवाली, मैं आया मैं आया शेरवाली.
येलकट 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 सदानंदाचा सदानंदाचा
बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
बानूच्या नादी फसला ग देव बानूच्या नादी फसला. बानूच्या नादी फसला ग देव बानूच्या नादी फसला.
धनगरवाड्यात घुसला ग बाई, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला ग बाई, धनगरवाड्यात घुसला.